अर्थात महानगरपालिका निवडणुका या अंतिम टप्प्यात आला आल्या आहेत तथाकथित स्वरूपाचा कत्तल की हे जवळ येत आहे आपल्या वाडवडिलांना माहिती होतं का, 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 की काय काय माहिती निवडणुकीच्या आदल्या दिवशी कत्तली होणार आहे निवडणुकीचे अर्ज भरताना कत्तल होणार आहे म्हणून कत्तल की रात हा वाकप्रचार रुजवला गेला असेल मात्र सत्ताधारी हे सैराट आहेत बेफाम आहेत लोकशाहीचा गळा घोटत आहेत संविधान हे पायंदळीत उडवत आहेत आणि हा काही केवळ राजकीय आरोप नाही ही वेदना आहे आणि ही वेदना सर्व जनसामान्यांच्या आणि भारतीय नागरिकांच्या आहेत जबाबदार सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मित्र देखील या एकंदरीत परिस्थितीच्या बद्दल चिंता व्यक्त करत आहेत या निवडणुका महानगरपालिकेच्या जरी असल्या तरी याला पार्श्वभूमी जी आहे ही नगरपालिका आणि नगरपंचायतींची आहे नगरपालिका नगर नगरपंचायतीमध्ये तारीख ते तारीख मतदानाच्या मतमोजणीच्या तारखा बदलणे एरवी अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार बंद झाला पाहिजे मात्र नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये केवळ नऊ तास आधी प्रचार बंद करून पैसा वितरित करण्याची आणि प्रशासना आणि पोलिसांच्या कर्वी दमदाटी करण्याचाही प्रकार हा नुकताच झालेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीची एकंदरीत जी गोळाबेरीज आहे ती ही आहे की सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा तमाशा लावला आहे संकेत आचारसंहिता यांचाही धिंगाणा जो आहे पुरता हा त्यांनी लावलेला आहे आणि तमाशामध्ये भारतीय जनता पक्षांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जो वग घेतलेला आहे तो आहे पैसा फेक तमाशा देख आणि या पैशातून कुठली योजना ते सांगत नाहीत विकासाची गोष्ट करत नाहीत कोणाचा चेहरा ते दाखवत नाहीत आणि हा सगळा आशय या महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय मुद्दे आहेत तो मराठी पाहिजे का हिंदी पाहिजे मराठी पाहिजे का उर्दू पाहिजे महाराष्ट्राचा पाहिजे का अजून कोणत्या प्रांताचा पाहिजे त्यामुळे एकंदरीत महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत नाली रस्ता पाणी कचरा त्या गावातील व्यायामशाळा वाचनालय बगीचे ट्राफिक जो आहे तो सुरेथ होण्याच्या अनुषंगाने सीसीटीव्ही या सर्व मुद्द्यांना बगल देऊन विकास सांगायसाठी काहीच नाही म्हणून पोलरायझेशनचं काम त्यांनी महानगरपालिकांच्या निवडणुकीत आणून ठेवलेलं आहे एरवी आपल्या देशाची संस्कृती गावगाडं जे चालवतात त्या गावगाड्या चालवणाऱ्या मंडळींच्या संदर्भातला आदर वेगवेगळ्या पक्षाचे जरी असले तरी गावामध्ये ज्यांचं अस्तित्व हे गावगाडं चालवण्याकरता महत्वाचं आहे अशा व्यक्तींच्या संदर्भातला आदर हा सर्व पार्श्वभूमी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात असते काँग्रेसचं त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्ती विल आणत असताना सत्तेच्या विकेंद्रीकरणचं जे सूत्र हे पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीच्या माध्यमातून काँग्रेसने जे मांडलं त्यामध्ये पक्षांची जी आहे राजकीय पक्षांची जी धार आहे ती धार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कुठेतरी बोथट असली पाहिजे बोथटचा अर्थ काय तर का ती गावगाळ्याचे जे डायमेन्शन्स असतात अँगल असतात ते सांभाळले गेले पाहिजे समजा एक ग्रामसभा संपन्न होत असली त्या ग्रामसभेमध्ये राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून कोणताच नागरिक सहभागी होऊ शकत नाही पंचायत समिती सभापती जिल्हा परिषद अध्यक्ष नगर अध्यक्ष महापौर हा केवळ मी याच पक्षाचा आहे आणि मी त्याच पक्षाच्या लोकांचं ऐकणार असंही वावरू शकत नाही त्या ठिकाणी त्या गावाच्या प्रथम नागरिकाला सर्वसमावेशक वागावं लागतं मात्र यावेळेस ही सर्व असणारी जी बोथट असण्याच्या संदर्भातला जो विचार होता आणि गावगळ्याच्या संदर्भातली जी संस्कृती सभ्यता आणि संकेत होते हे पायंदरीत तुडवलेत आणि देवेंद्र फडणवीसांना इतका अहंकार आलेला आहे आणि आमचाच पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष शतप्रतिशत भाजप या नादामध्ये आता ते बुलडोजर घेऊन निघालेले आहेत या बुलडोजरमध्ये अहंकार आहे या बुलडोजरमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा आहे या मध्ये शासकीय व्यवस्था सगळी त्यांच्या बाजूनी आहे आणि कोणालाच ठेवायचं नाही अशा एका आवेशामध्ये भारतीय जनता पक्ष हा पुढे निघालेला आहे आणि हे पुढे निघत असताना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले एक हजार सहा काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले आणि अडीच हजार नगरसेवक आमचे दुसऱ्या नंबरवर राहिले शहात्तर ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा दुसऱ्या ठिकाणी राहिला आणि या सर्वांचा आम्हाला अभिमान आहे कारण हे जे बुलडोजर चाललं होतं या बुलडोजरवर जमिनीवर पाय रोवून कोणालाही न घाबरता केवळ संविधानासाठी केवळ लोकशाहीसाठी आमचे कार्यकर्ते पाय रोवून घट्ट स्वरूपामध्ये उभे राहिले या अशा लोकांचा हा पक्ष आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा विरोधी पक्ष नेता म्हणून काँग्रेसचा उल्लेख जो या ठिकाणी होतोय किंवा आम्हाला जो मिळालेला मॅन्डेट आहे तोच आम्ही पुढे घेऊन जाऊ अनुपोच झालेले नगरसेवक हे कसे झाले काय झाले आपल्याला माहिती आहे वास्तविक पाहता अनुपोज जी आहे ही आपली एक संस्कृती आहे एखादा माणूस जर चांगला असेल तर त्या व्यक्तीला योगदान असेल तर त्यांना अनुपोज निवडून देणे ही बावन पासूनची असणारी आपली प्रथा आहे आणि निवडून आलेला जो माणूस आहे जी व्यक्ती आहे ती व्यक्ती पण निवडून आल्यानंतर विरोधकांचे आभार मानते आणि सर्वांचे आभार मानून तो त्या पदाच्या अनुषंगाने ते, ते कार्यरत राहतात मात्र यावेळेस ही जे संकेत आहे पायंदी तुडवले आणि एक मोठा जो सपाटा लावला आहे तो देखील अत्यंत चुकीचा आहे आणि या सर्व झालेल्या सहासह सत्तर ज्या काही जागा आहेत या सर्व जागांमध्ये पुनर्निवडणुका घ्याव्यात असा आमचं निवडणुका आयोगाला कडे मागणी आहे आणि यासोबतच मतदानाच्या दिवशी तिथे निदान नोटाचं तरी बदल ठेवा आणि लोकशाही वाचवा ही निवडणूक आयोगाला असणारी आमची मागणी आहे तात्पर्य लोकशाही गुंडाळण्यासाठी पैसा वापरला जात आहे लोकशाही थांबवण्याकरता अनुप सारखे प्रयोग केला जात आहे याचा आम्ही निषेध करतो आतापर्यंत नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्या निवडणुकीत तीन खून झालेल्या आहेत सोलापूर अकोट आणि खोपोली या तीन ठिकाणी जे झालेले खून आहे ही आसुर असुरी जी राजकारणाची सुरुवात आहे ही चिंताग्रस्त आणि भयावह आहे या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टींचा कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र माझा असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही भारतीय जनता पक्ष हा कोणत्या लोकांना तिकीट देतोय कोयता गँग आका खोक्या वर्ली मटका जे ड्रग्जमध्ये आहेत ते अशा सगळ्या लोकांना तिकीट देतोय हा काही वाक्यात उपयोग नाही पुण्यातलं चित्र आपल्याला माहिती आहे मुंबईतलं चित्र माहिती आहे ठाण्यातलं चित्र माहिती आहे जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी त्या तुळजापूरला जो ड्रग्जचा व्यवसाय करणारा एक माणूस होता ड्रगचा मोठा डीलर होता त्याला भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाच तिकीट द्यावं आणि ह्या सोबतच या गुन्हेगारी पुरतंच ते राहिलं नाही तर बलात्कारींनाही आता संरक्षण देण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेली आहे उत्तराखंडमध्ये भारत भाजपचे जे आमदार आहेत ते शोषण हो, एका महिलेचं करतात बलात्कार करतात उन्नाव मध्ये आमदार जे आहेत त्यांचा परिवार आणि ते एका बलात्कार करून खून करतात हे प्रकरण आहे ऑलिम्पिक आणि आशिया ज्या पदक विजेत्या ते आहेत त्यांचं लैंगिक शोषण होत असताना त्यांना उपोषणाला बसावं लागतं त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे खासदार आहेत आणि मोठे नेते जे आहेत ते त्यामध्ये लिप्त आहेत या सर्वांसोबत महाराष्ट्र आपला मोका राहिलेला नाही तर बदलापूरला पास्को आणि बलात्काराच्या एक गंभीर आरोपा जे आरोपी आहेत नवे नवे तर तेच मुख्य सूत्रधार आहेत असं सगळं गावाला माहीत असणारा जो व्यक्ती आहे त्यालाच ते कॉप्शन मध्ये मेंबर घेतात याचा अर्थ काय आम्ही असं म्हणायचा का की भारतीय जनता पार्टी आता बलात्कार जनता पार्टी झाली आहे बेटी पढाओ बेटी बचावच्या ऐवजी बेटी पढाओ आणि बचावच्या ऐवजी आता भाजपवाल्यांपासून बचाओ ही कुठेतरी भूमिका आता घेण्याची आवश्यकता नागरिकांना आलेली आहे एवढंच या निमित्तानं सांगतो तुर्तास सोलापूरमध्ये जे स्मार्ट सिटीच्या नावाखाली ज्या भारतातल्या ज्या स्मार्ट सिटी शंभर होत्या त्या दुर्बिणीनी भिंगानी पण आता त्या स्मार्ट सिटी या दिसत नाही परवा परवा मुख्यमंत्री इथे आले आणि मागच्या पाच वर्षाच बहुधा कागद ते भाषणाचे जे आहेत ते पाच वर्षापूर्वीचं जे होतं तेच टिपण पुन्हा घेऊन आले आणि जे जे पाच वर्ष आधी बोलले होते तेच पुन्हा ते बोलले आम्ही त्यांना काँग्रेस विरोधाने नव्हे तर ते या विसरभोळेपणामुळे किंवा या पोटगेपणामुळे आम्ही त्यांना गजनी म्हणतो कारण त्यांनी सर्वात आधी सांगितलं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत तो मी तो लग्न करणार नाही मात्र या त्यांच्या घोषणेची त्यांना विसर पडला त्यांचं लग्न झालं त्यांना करण्यासही प्राप्त झालं पुढे अजितदादा पवार चक्की पिसिंग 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 बैलगाडीवर पुरावे आता तेच त्यांचे पार्टनर आहेत त्यामुळे त्याही अर्थाने ते गजनी आहेत आणि इथे आल्यानंतरही आता मागचे जे बोलले होते तेच पुन्हा बोललं म्हणजे हा त्यांचा जो गजनीपणा आहे हे राजकारण आहे का वस का खरोखरच ते विसरभोळेपणा त्यांच्यात आलेला आहे तसं असेल तर शंखपुष्पी काँग्रेस त्यांना भेट देऊ शकतं मात्र या ठिकाणच्या एकंदरीत स्मार्ट सिटीमध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराला लपवायचा आहे नवे नवे तर विकास जे झाले विकासाच्या नावावर जो महाराष्ट्रभर झालेला भ्रष्टाचार आहे तो लपवायचा आहे म्हणून मूळ मुद्दा ऐवजी गावातल्या मूलभूत ऐवजी पोलरायझेशनच्या आणि वेगळ्याच मुद्द्यांची करवट या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी घेतलेली आहे त्याचा त्याची सोलापूरमध्ये सोलापूरकरांना त्याची आठवण करून देऊ इच्छितो मोदी साहेबही तसेच आहे बडे मिया तो बडे मिया छोटे मिया सुभाणला मोदी साहेबांनी काय म्हटलं होतं हर घर नल नलको जल मात्र हर घर नल आणि नलको जल हे त्यांच्या स्मार्ट सिटीमध्ये दर निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी इथे येतात हे त्यांचं आवडीचं शहर आहे मात्र जिथे जिथे ते जातात त्या सगळ्या शहरांना बकालपणा आला हा एक वेगळा कुठेतरी अभ्यासाचा विषय राहील मात्र इथे येऊन सांगत असताना पाण्याची जी दुर्भिक्ष आहे तिची परिस्थिती आहे इथे आदरणीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे साहेबांच्या काळातली पाईपलाईन दुसरी पाईपलाईन उजनी धरात धरणाचा गळती थांबवण्याच्या अनुषंगानं जे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यांमध्ये हे आयडेंटिफाय झाले याच्यावर उपाययोजना ठरल्या मात्र या, या गत काळामध्ये पूर्ण एकंदरीत केंद्रातल्या सत्तेच्या अनुषंगानं आणि औटघटकेची आमची सत्ता सोडली तर या ठिकाणच्या विरोधकांनी या सगळ्या मूलभूत गोष्टींना तशीच कुठेतरी केराची टोपली दाखवलेली आहे हे यातलं एक सत्य आहे आणि इथे सोलापूरला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वर्किंग कमिटीच्या आमच्या सदस्या खासदार प्रणितीताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रात काम करतो आणि सोलापूरमध्ये आम्ही त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना इथे येऊन ज्यांच्याशी आमची आघाडी आहे वास्तविक पाहता आघाडी जी आहे ती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही मित्र पक्ष म्हणून ज्यांना काही ठिकाणी सोबत घेतलं होतं त्यांना महानगरपालिकेच्या समविचारी पक्ष म्हणून सोबत घेतलं होतं मात्र महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही त्यांना मुंबई लातूर आणि नांदेडमध्ये आघाडी ही राज्य पातळी करत असताना मित्रपक्ष म्हणून जोडलं त्यांचे नेते इथे येऊन नाहक विनाकारण कुठली आवश्यकता नसणारा असताना त्यांनी जे केलेलं वक्तव्य आहे हे वक्तव्य दुर्दैवी आहे अनावश्यक ने, आहेत त्या ने आमच्या नेत्या आहेत होत्या आहेत आणि राहतील महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये शिंदे परिवाराचं जे अद्वितीय जे योगदान आहे हे सर्वस्त्रृत आहे सोलापूरशी असणारं नातं तेही सर्वस्त्रुत आहे त्यामुळे अशा वक्तव्याला आमच्या मित्रपक्षांनी टाळलं पाहिजे मात्र इथेहून जे बोलले त्या संदर्भातही आमची जी नाराजी आहे आणि त्या नाराजीसोबत जी अनावश्यक आहे कारण वंचितची आघाडी झाली हा काही संकेत खेळणे हा विचारांचा मेळ आहे आणि त्यामध्ये आनंदही आहे मात्र ही आघाडी पुढे घेऊन जाण्याची अभिलाषाही आहे हेही अभिलाषा देखील या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो नुरा कुस्ती महाराष्ट्रात सुरू आहे आणि ती नुरा कुस्ती सत्ताधारी जे आहेत ते सत्ताधारी विरोधकांची स्पेस घेण्याचा प्रयत्न करतात या दोन्ही सत्ताधाऱ्यांना आमचं वारंवार सांगणं राहिलेलं आहे की अरे तुम्हाला भाजपवर टीका करायची आणि भाजप तुम्हाला त्यांना प्रत्युत्तर द्यायचंय तर या त्यांच्या मित्र सत्तेतून बाहेर यावं आणि त्याच्यावर टीका करावी आणि भाजपनी त्याचं प्रत्युत्तर न देता भाजपनी त्यांना सत्तेतून बाहेर काढावं हिरवी भाजपचे एकशे पंचेचाळीस सदस्य होतातच आणि त्यांना गरज पडली तर ते अजित पवार साहेबांचा आणि एकनाथ शिंदेजींचा पक्ष फोडून त्यांना जेवढे आमदार पाहिजे ते घेतील मात्र ही नुरा कुस्ती जी चालू आहे ह्या नुरा कुस्तीचा देखील आम्ही निषेध करतो आणि एवढे पैसे जवळ आहेत एवढे पैशांच्या यांच्या जवळ आहेत की या पैशातून मतदार विकत घेणं हा एक अजब प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे एवढे पैसे त्यांच्याजवळ येतात कुठून आपण तर स्मार्ट सिटीवाले आहात आपल्याला जास्ती सांगणं न लागे मात्र तो एक स्त्रोत आहे शासकीय योजनेतला निधी हा एक स्त्रोत आहे दुसरा जो आहे तो भूमाफिया सरकारी जमीन आणि गावागावाच्या जमिनी ज्या त्या लाटण्याचा एक प्रकार बिल्डर लॉबी उभा करण्याचा प्रकार हा त्यांचा दुसरं दुसरं राजकारणात पैसे आणण्याचा तो विषय आहे तिसरा जो आहे तो गुंडागर्दी आणि गुंडागर्दी ज्या टोळ्या आहेत ज्या गँग आहेत या टोळ्यावाल्यांना सांगितलंय की तुम्ही जा तिथे पैसे वाटा ते प्रभाग चार पाच दोन प्रभाग त्यांना दिले निवडून आणा हा त्यांचा तिसरा प्रकार आहे आणि चौथा जो आहे अवैध व्यवसाय माजी उपमुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या उप शेतात ड्रग्जची फॅक्टरी सापडते तिथे त्रेचाळीस लोक जमा होतात जा सापडल्या जातात त्रेचाळीस पैकी चाळीसांना सोडून दिलं जातं हा जो प्रकार आहे हा ड्रग सारख्या प्रकरणातून वरली मटक्यांच्या दारूच्या व्यवसायातून हे ज्या पद्धतीनं पैसे जमा करतात तेही राजकारणामध्ये जे जा वापरल्या जातात त्याचाही या निमित्तानं या सर्व गोष्टीतून जो पैसा येतोय त्यातून नागरिकत्व भ्रष्ट करण्याचा लोकशाही डुबवण्याचा जो प्रयत्न होत आहे हा देखील आपल्या सर्वांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो आणि या सर्व गोष्टी जर थांबल्याने आम्ही राजकारणाच्या पलीकडे राजकीय अभिनिवेशाच्या जा पलीकडे जाऊन महाराष्ट्र वाचवण्याकरता खरोखर कुठेतरी आता सभ्यतेची आवश्यकता आहे पहिले मोदीजी त्यांचा देवेंद्रजी त्यांच्या चेहऱ्यावर मतं मागायचे मग कुठे लाडक्या बहिणीसारख्या आणि काही स्मार्ट सिटी सारख्या ज्या योजना आणल्या त्याच्या भरोशावर त्यांनी मतं मागायला लागले आता या दोन्ही जी प्रक्रिया त्यांनी सोडून दिली आता थेट पैसे बाप ना भैया सबसे बडा रुपया हा वगनाट्य अधिकचा महानगरपालिकेमध्ये लढत असताना एवढा मोठा पैसा जो टाकला जात आहे याबद्दल ही चिंता काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही व्यक्त करतो लाडक्या बहिणीच्या अनुषंगाने आम्ही अनुदान थांबवत आहोत अशा प्रकारचा एक हास्यास्पद आरोप आमच्यावर भाजपा करते त्याच्यात थांबवण्याची गरजच नाही उलट काँग्रेस पक्षाची मागणी आहे की तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती ती कर्जमाफी द्या आणि लाडक्या बहिणीचे दीड हजाराचे एकवीसशे रुपये करू असं आपण सांगितलं होतं ते दीड हजार रुपये द्या कोणी थांबवलं आपल्याला मात्र निवडणुका तोंडावर येत असताना निवडणुकीच्या एक दिवस आधी दोन दिवस आधी आता लाडक्या बहिणींचं अनुदान देणं म्हणजे ह्या आदर्श आचारसंहितेचा भंग आहे आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे कुठे थांबवा म्हणत नाही द्यायचे होते तरी आधीच का दिले नाही हा प्रश्न अलबत्ता आपल्या ठिकाणी आहेत मात्र मतदारांना भ्रष्ट करण्याकरता शासकीय योजनांचा जो वापर आहे त्यामुळे मतदानांना आम्हीच दाखवणे हा अनुदान वितरणाचा अर्थ आहे तुम्ही दीड हजार मागच्याच महिन्यातले मागच्या महिन्यातच द्यायला पाहिजे होते या महिन्यातले एक तारखेलाच द्यायला पाहिजे होते मात्र दोन्ही थांबून ठेवले त्यांची आर्थिक दिवाळखोरीच्या जवळ आलेले आहेत तर पुढच्या महिन्याचे ऍडव्हान्स हे साडेचार हजार द्यायला त्यांनी कमी केलं नसतं मात्र या नावानं जे लाडक्या बहिणीच्या नावानं आम्ही अनुदान थांबवतो हे नाही हा आदर्श आचारसंहितेचा भंग आहे मतदानाच्या साडेपाच वाजल्यानंतर आपण खुशाल त्या खात्यामध्ये पैसे टाकावे नैतिकता नैतिकता आपण सांगतात आपलं हे कृत्य आचारसंहितेत बसतं का बसत नाही एवढाच त्यांनी खुलासा करावा एवढंच या निमित्तानं सांगतो मुद्दे अनेक आहेत मात्र लोकशाही वाचवणं हा सर्वात कळीचा मुद्दा आहे आणि सोलापूर सारखं शहर आपल्या भारतात नाही इथे हा जो कष्टकरीच्या तळ हातावर जी पृथ्वी उभी आहे हा अण्णाभाऊ जो संदर्भ होता तो सोलापूरमध्ये येऊन हा किती तंतोतंत करा होतो याची ओळख पडते इथे वेगवेगळे कामगार आहेत हातमागाचा विषय आहे ते काय का हबबीब करणार होते तो विषय अलबत्ता आहे तो विधानसभे लोकसभेच्या वेळेस बघू मात्र कष्टकऱ्यांचा आहे बिडी कामगारांचा आहे वेगवेगळ्या कामगारांचं हे शहर आहे वेगवेगळे भाषिक भारताचंही प्रतिबिंब या ठिकाणी आहे आणि अशा या सोलापूरला विविधता में एकता ही भारत की विशेषता हा संविधानाचं मूल्य आहे नवे नवे तर हा काँग्रेसचा मंत्र आहे आणि अशा विचारांनी पोलरायझेशनच्या विरोधात काम करणाऱ्या काँग्रेस पक्षासोबत सोलापूरकरांनी राहावं ही आमची काँग्रेसची त्यांना हाक आहे हॉटेल सेंटर अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉईंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय डिलक्स रूम एक्झिक्युटिव्ह रूम आलिशान सुट्स फॅमिली साठी स्टुडिओ रूम सर्व ए सी रूम पाच हजार स्क्वेअर फीट सिक्युअर्ड पार्किंग कार रेंटल सर्व्हिस कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट मोफत वायफाय पत्ता हॉटेल सेंटर पॉईंट सात रस्ता बिग बाजारच्या समोर सोलापूर संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर व्यवसाय कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट आरामाचा विश्वास